किल्ले महाराजांना जिंकता आले पण हाच एक किल्ला असा आहे मुरुडचा जंजिरा किल्ला.
अजिंक्यरा
अजिंक्य राहिला आणि तिकडे आपला भगवा झेंडा तिकडे फडकवता येत नाही. आपला नॅशनल फ्लॅग तिकडे फक्त फडकवायला परमिशन आहे.
नमस्कार मंडळी आज आपण आलोय कुठे आलोय भाई?
Murud Janjira the historical place view जो हिस्टॉरिकल जे पब्लिक आउट ऑफ कंट्री मधून येतात मुरुड जंजिरा बघायला तो बघा फ्रंटला.
ओके, तर तुला काय सांगायचंय, कशी फिशिंग चालते इकडे, कसं काय पद्धत?
फिशिंग तर आता तर बोंबील आणि कोलबी भरपूर चालू आहे.
ओके.
त्याचा काही विषय नाही. सकाळी सहा वाजता जायला लागतं, मग ती डोली सोडून यायची, मग परत अं, दोन तीन तासांनी परत भरती संपता संपता तिथं जायला लागतं ओढायला. आणि मालचा भरपूरच आहे आता तिथं होडी जातील होडी चालूच आहेत.
नमस्कार मंडळी आपण आलोय कुठे आलोय भाई?
आतमध्ये कोळीवाडा मच्छी आलेले आहे, आता बघूया आपण.
एवढं मावरं येते आपल्या इकडे तरी दादाला आमच्या मावरं पाहिजेत कुठे पण जाऊ दे मावरं घ्यायचंय हे मॅन्डेटरी आहे.
कोलबी
आणि जसं जसं आपण आतमध्ये गेल्यानंतर क्लीन पाणी एकदम क्लीन भेटते अच्छा
तसं पाणी हिरवं एकदम बाहेर गेल्यावर काळं पाणी.
हा एकदम बाहेर काळं पाणी आणि जोपर्यंत असं नॉर्मल पॉईंट आहे ना तोपर्यंत ब्ल्यू पाणी एकदम जसं एकदम बाहेर गेलात तर ब्लॅक ब्लॅक पाणी येतात.
अच्छा हा अच्छा ब्ल्यू अच्छा. इ- इथून असं वाटतं की तीन कलर आहे.
हा
तीन कलर आहेत हा.
हा एकदम रेड सारखा वाटतंय मध्ये एक आहे आणि एक
ला हिरवट पाणी.
हा मग त्याच्या बाहेर ब्लॅक हा
हा आणि एक त्याच्यानंतर एकदम बाहेर छान वाटतंय पण
त्या काळ्या समुद्रामध्ये बाहेर एवढं काळं पाणी आहे ना त्या काळ्या पाण्यात माणूस जर समुद्रामध्ये स्विमिंग करायला उतरला पोहायला तर त्याचे तळवे आहेत ना माशांना लाईटीसारखे चमकतात.
हा.
लाईटी सारखे म्हणजे
असं?
हे पायाचे तळ.
बाजूला येतात मच्छी.
अरे बाप
पटकन माणूस की माणसाला घेऊन जाणार एवढं समुद्राचा काळ्या पाण्यामध्ये डेंजर आहे. शक्यतो तिकडे उतरतात पाण्यामध्ये पायाला काळ्या पिशव्या बांधतात आणि मग पाण्यामध्ये उतरतात.
अच्छा
हम्म.
अच्छा पण.